चला, मस्तपैकी गरमागरम बनवलेलं आहे आईनं बेसन. काय?
हो.
गरमागरम बेसन तिला करायला.
आता बरापैकी झालाय का कसलं झालाय काय माहित. मिरच्या कुठून टाकले ते.
अजून कढईच गरम आहे.
हो. भाजून घेतलं.
ह्या मॅडानं घेतलं होतं हे सकाळी पावटाने. घे की तुला.
तिनं सगळं खाल्लं काय गं?
ये आता. मस्तपैकी असं गरम गरम बेसन.
तिकडं का जायला लागलं?
घसरते ना. झालं, दोन चपात्या खा.
हम्म.
खा बेस ना बरोबर. हो काय?
दोन चपात्या.
खरंच तर बायला एवढ्या मोठ्या चपात्या असतात. घे बेसन अजून.
बस.
बघितलं का? मला लागले बायला. खूप चालू. पिठलं भाकर.
तर या भावा बहिणींना, या जेवण करायला. गरम गरम बेसन चांगलं लागतं. तर एवढं नाही झालं चांगलं.
चांगलं झालं उलट. आईची रेसिपी आता मी बी करेन. ह्याच्यावर भात असता ना भात, अजून बी भात लागला असता.
एवढं खायचं का आपण? एवढं खातोय आपण.
गरमा पण हाय भात, सगळा पावटा कालवला त्यात. माहिती का? एकदमच ओतून घेतले आहे ना.
खाल्लं का ना? एकला एकला होतं ना ते.
म्हातारा कसली करायचं बेसन?
हम्म.
आबाचे.
वाटून.
वडी बेसन करायची आमची आजी, वडी बेसन आमच्या वडिलाची आहे.
डाळ भिजा घालून.
काय बेसन व्हायचं बाई.
दांडा नाही लावून ना जरा पडतं. बळबळायला जेवाय घालावं लागते बारक्या पोरा समजून सांगितलं.
मनाला आलं तर खायचं, नाही मनाला आलं नाही खायचं.
मी कशी दिसते ते कशी दिसते, किती कमजोर दिसते माझ्यापेक्षा.
तुझ्यापेक्षा डबल होते मी.
<laughs>
अशी होऊन बसली. काम बी तितकंच करत होते, मांदाळ करत होते काम.
माझ्या वयात माझ्या आईची तब्येत माझ्यापेक्षा डबल होती. काम पण तेवढंच करायची वीटभट्टीवरती.
आता 2 रुपयाचं काम व्हायला मला.
बरोबर आहे. तुझी शिर आहे ना, शिर शिर चॉकअप झाली तुझी.
इटा वाहून वाहून
हे काय घेऊन पडले होते तो
20 इटा डोक्यावर घेऊन पडली होती खाली, अशी बसली होती आणि ते डोक्यावर कशात इटा होत्या.
एक्सरा काढल्यावर काय निघलंय का तुझ्या एक्सरा?
नीट कुणी बघितलंच नाही,
एक्सरा आहे का तुझ्या घरात?
फाडून टाकलं सगळं.
का?
का त्याने फरक पडा ना कसं
फरक तर नाही ग,
नवीन काढायच्यात आता.
काढायचं सरकारी दवाखान्यात देतात की. पण हे आहे ना, त्या रिपोर्टमध्ये तुझं काय निघलं?
शिरत काय तरी सांगितलं होतं. त्याच्या इलाज काय कुठल्या डॉक्टरने नीट केला नाही. आपल्या बरोबर माणसं चांगले येत नव्हते, नीट विचारणारे पुसणारे.
इलाज डॉक्टरने बरोबर केला, त्यांना करायचं तसं, तुझ्यावर लागू झाला लागेल.
माझ्या दुखणं मानत मी म्हणायचे डोकं दुखतंय.
आणि मग मग सांगताना कोण चुकायची, तू का ती?
आता मला माहित आहे
तुला जाणवत नव्हतं कुठं दुखतंय कुठं नाही.
डोकं दुखायचं माझं त्या मानामुळे.
कुणी कुणी असल्या पिठल्यामध्ये आहे ना मेथीचं बी सुद्धा टाकाय, मेथ्याचं बी, मेथीचं बी टाकलं. कोण कोण टाकत असेल तर मला सांगा बरं.
मग काय होतं? आपण नाही टाकलं कधी.
काय चव लागत असेल? मी पुण्याला कामाला होतो येतो परवा सांगायला, पण ते करत नव्हते होते दिदीच्या. असं बेसन केलं ना, बेसन पिठलं, तर जिरी आहे, मेथीचं बिय टाकायचं. किती पडतं ते चपाती काय माहिती. साखर खाल्यावर खाऊ नको, बेसन घ्या अजून.
नको.
आणि बरं झालं असं झालं, लय तिखट नाही झालं.
मिरची तिखट नाही.
बरं.
पण बेसन झणझणीत चांगलं लागतं, तिखट.
आम्हाला असंच लागतं, आम्हाला जास्त तिखट खात.
मला असलं कुळकुळीत लागतं.
तिखट्या गुळण्या, त्या गुळण्या तिखटाच्या तिथे जास्त तिखट बी शरीरासाठी चांगलं नसतं आपल्या. फक्त वडापाव जर खायचा म्हणलं ना तुम्ही मिरच्या खाते.
आपल्या गावातला एक माणूस म्हणला,
तर कांदा कांदा नाही का टाकत तू?
मला चटणीला खायची म्हणजे शुगर जुळून जाते.
म्हणजे तुला वरचं तिखट काढायला होतंय. कोणाचं बी ऐकलं जाऊ नकोस, स्वतःची बुद्धी चालव.
मी कशाला खाते?
हे असं म्हणलं ते तसं म्हणलं, हे असं म्हणतंय ते तसं म्हणतंय असं.
देवी चपाती.
कोरडं खायला लागलं हे ते चपाती टाकलं.
कोरडं. कोरडं.
चला, मस्तपैकी असं बेत आहे ना, गरमागरम केलेलं आहे बेसन भाकरी. तुमचं काय आहे ती पण सांगा. Bye bye.